शेतकरी बांधव या ठिकाणी आले, त्यांचं नाव जाणून घेऊया आणि सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूया. दादा, आपण पंढरपूरला आला आणि हा शुगर किंग ट्रॅक्टर खरेदी केला, त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की तुम्ही ह्या ट्रॅक्टरची आमच्या चॉईस केली. तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
प्रशांत बाळकृष्ण बुचके, तालुका श्रीगोंदा, गाव पेडगाव.
बरं, इतक्या लांबून तुम्ही हा ट्रॅक्टर निवडला कशासाठी असं?
आम्ही यूट्यूबवर पाहिलं आणि त्याच्यावर सर्च करत असताना पाहिलं की हा ट्रॅक्टर ऊसात आंतर मशागतीला चांगला दिसतोय 4 फुटी सरीमध्ये, त्याच्यामुळं मग आम्ही घेतला तो.
हां हां बरोबर आहे. तर मित्रांनो बघा की 4 फुटीला ऊसामध्ये चालण्यासाठी रुंदी आपली 32 इंच ह्या ट्रॅक्टरची रुंदी आहे की जेणेकरून हा ऊसामध्ये एकच नंबर चालतो आणि राहिलेल्या वेळामध्ये शेतीची 2 बैलाची कामं करतो. तर ट्रॅक्टर तुम्ही खरेदी केला. आता ह्याच्या पाठीमागं अजून बऱ्याच कंपन्या आहेत ह्या मॉडेलच्या म्हणा किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये काय तफावत किंवा काय बरं वाटलं ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी?
आम्हाला ही 4 फुटीत चालायला जास्ती योग्य वाटलं. बाकीचे जे ट्रॅक्टर आहे ते 4 फुटीत ऊसाची मोडतोड होते, त्याच्यामुळं ह्याचं 36 इंच तुमचं किती 32 इंच अंतर असल्यामुळं हे व्यवस्थित चालेल असं वाटलं.
32 इंच. ओके. तर मित्रांनो बघा, 32 इंच ही पाठीमागच्या बाहेर बाहेर अंतर आहे आणि पुढे जर बघितलं तर 30च इंच अंतर आहे पुढच्या दोन्ही चाकामधलं. तर 2.5 फुटी अंतर पुढं होतं आणि मागं 32 इंच. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही आपले शेतकरी बंधू आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. नाव सांगा दादा.
मी नारायण कनसे, गाव पेडगाव, तालुका श्रीगोंदा.
अजून ह्याच्या अगोदर कुठं बघितलं ते?
अगोदर बघितला नाही, पण हे यूट्यूबवर सर्च करून थोडी माहिती मिळाली आणि म्हणजे याच्या किमतीमध्ये पण तफावत आहे की दुसऱ्या ब्रँडेड कंपन्या आहेत पण त्याचं बजेट परवडण्यासारखं नसतंय. काही 6 लाख 7 लाखापर्यंत बजेट जातं आहे, ते पण चांगले असतात, पण त्याचे बजेट आणि हा म्हणजे किमतीच्या मानाने जे आहे तो किंमत कमी असल्यामुळं आम्ही 2.5 फुटात चालणारा, म्हणजे 2.5 फूट रुंदी असणारा आणि 4 फुटी सरीत चांगल्या प्रकारे चालत असल्यामुळं आम्ही याची चॉईस करण्याचा निर्णय घेतला.
ओके, thank you दादा. आणि बघा मित्रांनो, किंमत आपण सुरुवातीला कमी ठेवलेली आहे. जसं जिओनं पहिल्यांदा नेट फुकट दिलं, पण आता जिओ फुकट देत नाही. एक जाहिरात व्हावी, कंपनी प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आपण सुरुवातीला ची किंमत फक्त 2,85,000 रुपये मित्रांनो ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण अवजार असे 3,95,000 रुपये देतोय. आणि लेटेस्ट मॉडेल 818 जर घेतलं तर त्याची काय वेगळी किंमत घेऊन आपण हा ट्रॅक्टर शेतकरी बांधवांना उपलब्ध केलेला आहे. तर त्यासोबतच आता दुसरं एक मला असं विचारायचं की तुम्ही म्हणला किंमत, पण तुम्हाला असं क्वालिटीच्या बाबतीत कुठं कॉम्प्रोमाइज वाटतंय का ट्रॅक्टरमध्ये?
नाही, क्वालिटीच्या बाबतीत नाही आहे काही कॉम्प्रोमाइज.
टायर म्हणा किंवा इंजिन म्हणा किंवा गिअर बॉक्स म्हणा.
नाही, सगळं गिअरबॉक्स तर तुम्ही 15 HPमध्ये 20चा दिलेला आहे, 20चा दिलेला आहे, त्यामुळं गिअरबॉक्समध्ये काही प्रॉब्लेमच नाही आहे.
वीजचा दिलेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ऊसामध्ये बसतोय आपला.
आमच्या ऊसासाठीच तर घेतला ना, म्हणजे ऊस शेतीमध्येच फायदेशीर आहे जास्त.
आता तुमचा जो श्रीगोंदा भाग आहे तर ह्याच्यामध्ये ऊसाचा भाग.
सगळा सगळा शुगर केनचाच भाग आहे.
हां,
आमच्या तालुक्यामध्ये 4 शुगर फॅक्टरी आहेत, म्हणजे भरपूर ऊसाचं क्षेत्र आहे.
बरोबर. हां,
आता हा ट्रॅक्टर मला वाटतं श्रीगोंदा तालुक्यात जवळजवळ पहिलाच असेल.
बरोबर.
मग आता गेल्यानंतर काही लोकांना माहीत होईलच, त्याची माहिती मिळेलच की गेल्यानंतर कोणी पण विचारतं हाच का घेतला, मग त्यावेळेस आम्ही त्याचे उत्तर देऊयात की आम्ही पण चालवल्यानंतर आणखी अनुभव येतील आम्हाला त्याचे, त्यावेळेस त्याची जाहिरात होणारच आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर. तर मग मित्रांनो बघा, सुरुवातीला माणसानं ऊसाला भर लावली जायची, त्यानंतर बैलानं लावायला लागली आणि बैल गेल्यानंतर आता पॉवर टिलर आले. पॉवर टिलरवर माणूस चालवायला त्याचा धोका होतो की पाठीमागं डाम खांब साप आला विहीर आली तर त्याचा धोका होतो आणि पाठीमागं रिवर्सनं चालावं लागतं आणि माणसाला जे व्हायब्रेशननं माणसाला जास्त दिवस लाईफ मिळत नाही किंवा चालवायला माणूस भेटत नाही. आणि म्हणूनसाठी आपण हे आधुनिक टेक्नॉलॉजीचं बसून हा चारचाकी पॉवर टिलरच आहे मित्रांनो, बसून चालवणारा हा ट्रॅक्टर आपण शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध केलेला आहे. आणि त्याच्यासोबत आता बघा, आता बऱ्याच तुम्हाला शोरूमला फक्त ट्रॅक्टर विकायचं दिसतं असेल, तर आपण त्याला अवजारं पण शेतकऱ्यांना तयार केले, जसं की आता ही बगला फोडणी यंत्र असेल, तर ह्याच्याबद्दल.
आता काय होतं, आमचं ऊसाचं क्षेत्र मोठं जास्त बाकी नाही, पण बांधण्यासाठी जास्त यूज केला जातो आणि बाहेरच्या शेतामध्ये काय जास्त यूज केलं जाणार नाही, कारण मोठे ट्रॅक्टर आमच्याकडे आहेत. मोठे ट्रॅक्टरमुळं बाकी काम नाही काय, पण हे बगला फोडणीचं जे तुम्ही सांगितलं आता त्याची अजून आम्ही ट्रायल घेणार आहेत, म्हणजे ते कशा पद्धतीने चालतंय, कितपत योग्य चालतंय ते आम्हाला अजून बघायचं आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर, बरोबर आहे,
पण तुमचा जो रोटर आहे म्हणजे याला बांधणीसाठी आणि चाळणीसाठी त्याला सिस्टीम आहे की डबल जोडायचा, चाळणीसाठी फिरवून जोडायचा आणि बांधणीसाठी परत फिरवून जोडायचा, म्हणजे हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे त्याला.
हां हां, बरोबर बरोबर, रिव्हर्स फॉरवर्ड म्हणून,
तेच सिस्टीम एक बरं वाटलं, कारण आमच्याकडे पॉवर टिलर पण आहे, पण ते तुम्ही जो बोलला आत्ता की ते रिव्हर्स चालवायचं, मागचं काय दिसत नाही, पण त्याचा धोका असा आहे की त्याच्यात जर अडकलं पडला तर हातपाय मोडण्याची शक्यता दाट असती, त्याच्यामुळं त्याच्यावर कोण बसत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर, बरोबर,
आणि ज्यांच्याकडे आता हे आमचे मित्र प्रशांत बुचके यांच्याकडे 100 एकर शेती आहे, त्यामुळं स्वतः काय कोण करू शकत नाही, बाहेरच्या माणसावर अवलंबून आहे, बाहेरचा माणूस पॉवर टिलरला मिळत नाही.
बरं, बरोबर बरोबर आहे,
त्यामुळे एक हा निर्णय घेतला की हा ट्रॅक्टर एक चालवू शकतात, सोपं वाटतोय.
बरोबर.
तर शेवटी मित्रांनो आला प्रश्न मजुराचा, आणि मजूर भेटत नाही, पॉवर टिलर जरी असला तर चालवायला माणूस भेटत नाही आणि म्हणूनसाठीच आपण हा 2.5 फुटी ट्रॅक्टर मार्केटमध्ये आणलेला आहे. आता येणाऱ्या गुढीपाडव्याच्या ऑफरविषयी तुम्ही आमच्या चॅनलवर माहिती आम्ही टाकलेली त्याची जाणून घ्या. 3,95,000ला 6/16 मॉडेल आणि ह्याची पण माहिती आम्ही यूट्यूबला टाकलेली आहे, तुम्ही जरूर त्याचा फायदा घ्या. तर त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र पण आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर पेडगाव आणि श्रीगोंदा या भागामध्ये जर ट्रॅक्टर कुणाला डेमो पाहायचा असेल, त्या भागामध्ये कसा चालतो ट्रॅक्टर बघायचा असेल तर दादांना आपण विचारू की डेमो त्यांनी स्वतः येऊन चालवून बघायचा आहे. दादांना एवढा वेळ नसणार आहे, पण तरीसुद्धा तुम्ही स्वतःचं 1 लिटर डिझेल घेऊन जावा आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये टाकून तुमची तुम्ही एक सरी उसाची बांधून बघा आणि मग चालला आवडला तर मग आमच्याकडे खरेदीला या. दादांना आपण विचारू, डेमो वगैरे देताल का तुम्ही?
देऊया देऊया निश्चितच.
म्हणजे
आता जे शेतकरी डेमोसाठी येणार ते आमच्याच भागातले असतील, त्यामुळे त्यांना सहकार्य आम्ही निश्चितच करू.
बरोबर आहे. तर मित्रांनो, निश्चितच सहकार्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. पुन्हा एकदा पंढरपूरला आला, हा ट्रॅक्टर खरेदी केला आणि अशाच पद्धतीनं ट्रॅक्टर घेऊन तुम्ही आज जवळजवळ आता गाडी यायलाच लागलेली आहे, आता त्यांना आपण डिलिव्हरी देणार आहोत. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि.